Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
दोन्ही नेत्यांबद्दल मी वैयक्तिक नाही म्हणत आहे, राजकीयदृष्ट्या म्हणतोय. दोघांची राजकीय कारकीर्द खूप जवळून बघितली तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामधली राजकारणी म्हणून आवडणारी गोष्ट आणि एक न आवडणारी गोष्ट अशी कोणती दोन्ही नेत्यांमधली?
हां, राजकीय बरोबर आहे. हां, अवघड आहे असं सांगता येणं काही पर्टिक्युलर एक आवडणारी म्हणजे राज ठाकरे यांच्याबद्दल न आवडणारी गोष्ट म्हणजे त्यांनी ज्या माणसाने आपल्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत 2006ला स्थापन झाल्यानंतर 9ला पहिली विधानसभा निवडणूक झाली, त्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला मी सांगतो, एक गंमत म्हणून सांगतो, ज्यांना मुंबईची माहिती आहे त्यांनाच कळेल आहे की तुम्ही शिवसेना भवनवरनं टॅक्सी करून निघालात आणि टिळक प्लाझावरून, टिळक ब्रिजवरून लालबाग परळ मार्गे, भायखळा मार्गे पुढे वरळीला जाऊन गिरगावातनं पुन्हा प्रभादेवीवरनं शिवाजी पार्कला शिवसेना भवनापाशी आलात तर तुमचं एक वर्तुळ पूर्ण होतं. हा शिवसेनेचा प्रचंड मोठा गड कोणा एकेकाळी होता. म्हणजे ज्याला मुंबईची माहिती नाही त्याला सुद्धा कळेल की हा शिवाजी पार्क टू लालबाग परळ इकडे प्रभादेवी वरळी असा एक सर्कलमध्ये तो गड होता. त्या गडामध्ये राज ठाकरे यांनी आपल्या पहिल्या निवडणुकीत शिवसेना भाजप युती असताना शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेपेक्षा म्हणजे उद्धव सेनेपेक्षा आजच्या भाषेत आपले जास्त आमदार निवडून आणले होते. त्याच माणसाला पुढच्या निवडणुकीत म्हणजे 9 5 14, 14 सालच्या निवडणुकीत फक्त एक आमदार निवडून आणता आला, कारण त्यांची धरसोड वृत्ती आणि ते कुठेही टिकले नाहीत. म्हणजे त्यांनी किती प्रकारे भूमिका बदलल्या आपल्याला माहीतच आहे. ते 7 सालच्या गुजरात विधानसभेच्या निवडणुकीपासून मोदींना पाठिंबा देत होते. त्या 7ला विधानसभेची निवडणूक होती गुजरातमधली आणि मोदीच ती लीड करत होते, जिंकले मोदींनी वगैरे ठीक आहे. तेव्हा राज ठाकरेंनी त्यांना पाठिंबा दिलेला होता. म्हणजे काय संबंध नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुठे आहे? इथे मुंबईत नाही दर, त्यांनी गुजरातमध्ये त्यांना पाठिंबा दिला होता. तेव्हापासून ते मोदी समर्थक होते. मग त्यांनी ते लावरे तो व्हिडिओ केला, मग त्यांनी कन्सिस्टन्सी राहिली नाही. तुम्ही चुकीची भूमिका घ्या, हां, किंवा लोकांना मान्य नसलेली भूमिका घ्या किंवा वादग्रस्त भूमिका घ्या, तुम्ही कन्सिस्टंट राहिले नाही. म्हणजे क्रेडिबिलिटी, म्हणजे मी अरे विश्वास ठेवला आहे अभिजितवर की तो असा असा माणूस आहे आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी तो उलटंच वागायला लागला तर म्हणजे तू नाही वागणार पण <laughs> पण कसं म्हणजे राहणार? त्या तुलनेत उद्धवनी बाळासाहेब गेल्यानंतरच खरं आपण असं म्हणू की त्याच्या हाती पूर्णार्थाने सूत्र आली. तो पडद्याआडून 2002-3 पासून चालवत होता उद्धव, पण हे सगळं बरोबर आहे. पण त्याच्यानंतर त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट केली की ज्याचा फायदा भाजपने खूप उठवला, ती आता विस्मरणात गेली लोकांच्या, की त्यांनी काहीतरी 19ला मुख्यमंत्री झाले ना ते, मुख्यमंत्री काहीतरी नोव्हेंबर महिन्यात झाले ते, नोव्हेंबर एंडला, आणि डिसेंबरला नागपूरच्या विधिमंडळ अधिवेशनात लगेच झालं.
हो.
त्याच्या आयुष्यातलं पहिलं, त्यांनी कधी विधानसभा आतून पाहिली होती का नव्हती माहिती नाही, तोपर्यंत तो घरच्याच मैदानावर खेळायचा, बॅटही त्याची, बॉलही त्याची, अंपायरही तोच. हां, आता त्याला इकडे समोर 288 लोकांच्या समोर उभं राहून रोज खेळावं लागणार होतं. तेव्हा त्यांनी कबुली दिली की आम्ही हिंदुत्वाचं राजकारण केलं, ही आमची चूक झाली आणि त्याचे आम्ही खूप फटके खाल्ले, अशी त्यांनी जाहीर कबुली दिली. हा म्हणजे प्रामाणिकपणाचा, आणि ही खऱ्या अर्थाने मी तर म्हणतो की छगन भुजबळांनी बंड केलं शिवसेनेत, मग कोणी गणेश नाईकांनी केलं, मग कोणी नारायण राणेंनी केलं, मग राज ठाकरेंनी केलं, हे खरं बंड होतं. बाळासाहेबांनी जी हिंदुत्वाची भूमिका घेऊन हिंदुत्व हा आमचा प्राण आहे आणि वगैरे सगळे भाषणं केली, ते आम्ही केलं ही आमची चूक होती असं त्यांनी जाहीरपणे तेही विधानसभेत सांगणं, ही थेट बाळासाहेबांशीच पंगा घेतला होता त्यांनी. त्यांनी तेव्हा त्याच्या लक्षात आलं होतं ना की हा जो पंगा आपण घेतोय हा आपण हिंदुत्वाशी पंगा घेतोय, म्हणजे पर्यायाने हा पंगा आपण कोणाशी घेतोय, भाजपशी घेतोय. त्यामुळे मग त्याचे आजारपणं, त्या आजारपणं म्हणजे काय, त्याच्याशी काही म्हणजे राजकारणाचा संबंध नाही, पण त्याचाही गैरफायदा किती उठवण्याचा प्रयत्न केला भाजपने आपल्याला सर्वांना माहिती आहे. असं पूर्वीच्या काळी बाळासाहेबांना काहीच झालं नाही. म्हणजे बाळासाहेब आजारी पडले तेव्हाचे संबंध कसे होते तुम्हाला तर माहिती आहे. सुप्रिया उभी राहते, सुप्रिया सुळे म्हणजे सुप्रिया पवार, तेव्हा शिवसेनेने ताबडतोब बाळासाहेबांनी सांगितलं की अरे ती माझीच मुलगी आहे, तिच्याविरुद्ध आम्ही उमेदवार देणार नाही, किंवा त्यांचं अशा प्रकारचे संबंध असलेलं राजकारण तेव्हा होतं. तेव्हा आता जे सुडाचं राजकारण सुरू झालेलं आहे ऑलमोस्ट, म्हणजे एक शिवसेनेला संपवणे म्हणजे त्यातला एक भाग पूर्ण केला भाजपने, शिवसेनेचे दोन तुकडे करून उद्धव ठाकरे यांच्या हातातनं धनुष्यबाण आणि मी जे मगाशी म्हणालो ना की त्यांना देण्यात आले, तर शिंदे यांनीच जाहीरपणे आभार मानलेत अमित शहांचे आणि मोदींचे त्याबद्दल. त्यांना हे पण लक्षात आलं नाही तेव्हा की शिंदे म्हणजे अमित शहा आणि मोदी नाही देत चिन्ह, निवडणूक आयोग देतो. आभार मानायचे तर तो निवडणूक आयोगाचे मान ना, तुम्ही इनडायरेक्टली सांगताय की हे कशामुळे झालं आहे ते. तसं बाळासाहेबांच्या काळात त्या प्रकारचं राजकारण नव्हतं. आणि मी सांगत असलेला मुद्दा असा होता की अर्धं काम पूर्ण केलं आहे त्यांनी शिवसेना तोडून, दुसरं काम त्यांनी राष्ट्रवादी तोडून केलं भाजपनी. ती राष्ट्रवादी का तोडली? खरं म्हणजे काही करत नव्हती, सरकार सुस्थितीत होतं ना, पण पवारांनी मानली होती ना महाविकास आघाडी. त्यामुळे ते दोन पक्ष नेस्तनाबूत करणे किंवा आपल्या पंखाखाली घेणे, आणि शेवटी परिस्थिती अशी येईल की शिंदे सेनेचेही काही आमदार पुढच्या वेळेला भाजपच्या तिकिटावर उभे राहिले, आत्ता काही राहिलेलेच आहेत, म्हणजे असं सगळं साटेलोटं झालेलंच आहे. तर त्यामुळे माझ्या मताने बाळासाहेबांपेक्षा खूप संघर्षाचा काळ हा, म्हणजे त्यांची कारकीर्द आपण 13ला गेले ना बाळासाहेब,
हो, 12ला 12ला 12ला.
12ला, म्हणजे ती 13 वर्षांची राजवट आहे. त्याच्या आधी त्यांनी काही केलं असेल, राज ठाकरे यांची कोंडी केली असेल, त्यामुळे राज ठाकरेंना बाहेर जावं लागलं असेल, असं गृहीत धरलं तरी तेव्हा त्याच्या पाठीशी बाळासाहेबांसारखा एक पहाड स्ट्रॉंग, लोकांवर हुकमत गाजवणारा, मॉबला कब्जात घेणारा नेता होता.